हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरमध्ये कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश. श्यामदादा गायकवाड यांची RPI secular Thane जिल्ह्यात सक्रिय. शहापूर गझालीचे संपादक संजय भालेराव यांच्या हस्ते कार्यअहवाल पुस्तिकेचे प्रकाशन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड यांच्या प्रेरणेने तसेच वाशिंद शहराध्यक्ष नरेंद्र कोचुरे व विभागाध्यक्ष संदीप निकाळे यांच्या प्रयत्नांतून आज रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता शहापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे चळवळीत येणाऱ्या कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular Maharashtra प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर तालुका अध्यक्ष फिरोजभाई शेख, शहापूर तालुका युवा अध्यक्ष विकास वाडविंदे, वासिंद विभागीय अध्यक्ष संदीप निकाळे, वासिंद शहराध्यक्ष नरेंद्र कोचुरे, शहापूर तालुका पदाधिकारी दिनेश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular या पक्षाने केलेल्या कार्याचा कार्यअहवाल पुस्तिकेचे प्रकाशन शहापूर गझालीचे संपादक संजय भालेराव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वासिंद परिसरातील वेळोली येथील प्रमोद सोष्टे, वासिंद येथील सचिन खरे, सुनील वैराट, नवनीत पानपाटील, सुनील दांडगे यांनी रिपाई सेक्युलरमध्ये जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमात ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे यांनी दिनेश गायकवाड यांची शहापूर तालुका उपाध्यक्षपदी, नाना गोसावी यांची तालुका संघटकपदी, सचिन खरे यांची वासिंद विभाग सरचिटणीसपदी, प्रमोद सोष्टे यांची वासिंद विभाग उपाध्यक्षपदी, नवनीत पानपाटील यांची वासिंद विभाग उपाध्यक्षपदी व विनोद मोकळ यांची वासिंद विभाग संघटकपदी तसेच शेनवे विभाग प्रभारी अध्यक्षपदी संतोष गायकवाड यांची निवड केली.
प्रथम सर्वांना जय भीम. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरच्या माध्यमातून आपण काही प्रवेशाचा हा कार्यक्रम इथे शहापूर इथे ठेवलेला आहे. ह्या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र प्रदेशचे संघटक गुरुनाथ गायकवाड साहेब, त्याचबरोबर जिल्हा सहसचिव केदारे साहेब, त्याचसोबत आमचे वाशिम विभाग अध्यक्ष निकाले साहेब, वाशिम शहर अध्यक्ष कचोरे साहेब, त्याचबरोबर गरुड साहेब, नाना मंत्रीचे साहेब, ते सर्व तुम्ही उपस्थित राहिलेले आहात. मित्रांनो, गेले 3-4 महिन्यापासून, 3-4 महिनेच मी बोलणार, कारण आम्ही जी लोकांनी गायकवाड सर असोत किंवा मी असो, जे काही सप्टेंबर महिन्यामध्ये प्रवेश केला होता RPI सेक्युलरमध्ये, त्याच्यानंतर शहापूर तालुक्यामध्ये आपली माणसं किंवा आपली पदाधिकारी कसे वाढतील त्या मानाने आपण सर्व ते प्रयत्न करीत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण आज एक पक्षप्रवेशाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आपले केदार साहेब असोत, कोचरे साहेब असोत, गायकवाड सर असोत, यांच्या माध्यमातून म्हणजे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं आपण करतोय.
आणि मला ही संधी उपलब्ध झाली, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
माझे कार्यकारी मंडळी, त्यांना सगळ्यांना मानाचा जय भीम.
जय भीम.
आज ही संधी मला उपस्थित करून दिली. आज कुठेतरी मी माझ्या लोकांसोबत जुडलोय, या गोष्टीचा मला खूप मोठा अभिमान आहे. आजपर्यंत मी म्हणजे वाशिममध्ये गेल्या 4 वर्षापासून राहतोय, बट माझ्यासोबत आपलं कोणीही नव्हतं. आपले कत्रे साहेब यांच्यासोबत सहज अशी कामानंतर ओळख झाली, त्यानुसार आमचं एक संभाषण झालं. संभाषणातून आपल्या लोकांमध्ये उठण्या बसण्याची सुरुवात झाली. त्याच गोष्टीचा मला खूप आनंद झाला. आणि आज मी इथे या व्यासपीठावरती एक आपला काय बोलता येईल पक्ष कार्यकर्ता म्हणून उभा राहिलो, त्या गोष्टीचा मला खूप मोठा आनंद आहे.
कार्यकर्ता
आणि सांगता सांगता एवढं सांगेल की मग आम्हाला पराभवाची चिंता नाही, कारण आमचा जन्मच संघर्षातून झाला आहे.
ठाणे जिल्ह्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर या पक्षाचं कामाने आता गती घेतली आहे आणि एकंदरीत पाहता आंबेडकरी चळवळीतील एकमेव पक्ष हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular हा काम करताना दिसत आहे. आपण काय सांगाल आपण आपल्या कार्याबद्दल?
महाराष्ट्र प्रदेशचा संघटक या नात्यानं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण आदरणीय भालेराव साहेब, शहापूर गझालीचे संपादक, स्वतः बाईट घेत आहेत, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि खास करून जो प्रश्न विचारला आहे की चळवळीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र प्रदेशवरून काम करत असताना ठाणे जिल्ह्याचं कामकाज या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष रवींद्रजी चंदने साहेब यांच्या मार्गदर्शनात अतिशय जोमाने सुरू आहे. त्यातल्या त्यात आपला हा जो शहापूर तालुका आहे, आजच या ठिकाणी आमची बैठक आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. शहापूर तालुक्याने त्यांच्या कार्याचा अहवाल सादर केला आहे आणि त्याचंही प्रकाशन या ठिकाणी झालं आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आणि महाराष्ट्राच्या या चळवळीला हे जे उत्थान आलेलं आहे ते RPI secular संस्थापक अध्यक्ष श्यामदादा गायकवाड, आमचे सरचिटणीस ॲडव्होकेट किरणजी चंदने साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष रवींद्रजी चंदने साहेब, या सगळ्यांच्या माध्यमातून काम खऱ्या अर्थानं गतिमान होत आहे. याचं कारण असं की ही चळवळ अन्यायाविरुद्ध लढणारी, मग तो कोणी असो, कारण चळवळीमध्ये सेक्युलर हा महत्त्वाचा एक शब्द आहे की सेक्युलर याच्यामध्ये सगळं समाविष्ट झालेलं आहे, धर्मनिरपेक्ष. आणि त्यामुळं कोणावर जिथे जिथे अन्याय होईल, ज्या ज्या पद्धतीनं आपण अन्यायाचे बरेचसे आता भाग बघितलेत, परभणीचा आहे, बीडचा मुद्दा आहे, भीमा कोरेगावचा मुद्दा होता, मुंबईच्या माता रमाईचा मुद्दा होता. हा खऱ्या अर्थानं या पक्षाने उचललेला आहे. पक्षाचं कामकाज अतिशय गतिमान अशा पद्धतीनं आमच्या दादासाहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे आणि अशी चळवळ चालू राहणार आहे. ही अखंड आणि अविरतपणे चालणार आहे. मला वाटतं आतापर्यंतच्या कामकाजामध्ये निश्चितपणे गती येत आहे आणि गती येत राहील.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular Shyamdada गायकवाडांच्या प्रमुख म्हणजे मार्गदर्शनाखाली कार्य करत असताना ज्याप्रमाणे माननीय कांशीराम यांनी जी घोषणा केली होती, हम लोग मागने वाले नहीं देने वाले आहोत, या भूमिकेत तुम्ही काम करत आहात, काय सांगाल याबाबत?
एकंदरीत देशात आणि राज्यात RSS प्रणित सरकार आल्यापासून गेल्या 15 वर्षामध्ये आंबेडकरी चळवळीची किंवा आंबेडकरी समाजाची, एकूण बहुजन समाजाची जी काय फरगट चालू आहे आणि ज्या आंबेडकरी चळवळीचं नाव घेऊन निळा झेंडा हातात घेऊन RSSच्या बरोबर जाणारी काही मंडळी आणि समाजाची जी दिशाभूल करतात, त्यातून त्या पलीकडे जाऊन माननीय श्यामदादा गायकवाड यांच्या एका स्वाभिमानी नेतृत्वातून महाराष्ट्रामध्ये, उभ्या महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांच्या संकल्पनेतला हा खराखुरा पक्ष हा कसा स्वाभिमानी आहे याचं काम पूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं तुम्ही प्रश्न केलात की हम देनेवाले मागणेवाले नाही, तर आम्ही ह्या चळवळीमधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular म्हणजे फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये देणारेच लोक असतात, कारण मागणारे लोक ते इतर चळवळीमध्ये असतात. आणि आपण चळवळीसाठी आमच्या नेत्यांचा जर इतिहास बघितला तर त्यांनी 50-50 वर्ष या चळवळीसाठी दिले आणि त्यामुळं आम्ही सगळेच लोक पूर्ण महाराष्ट्रामध्ये RPI सेक्युलरच्या माध्यमातून समाजाला देणे म्हणूनच काम करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.